काय झालं ताई काय प्रॉब्लेम नाही ना नाही नाही दादा प्रॉब्लेम नाही आहे ते थोडीशी भीती वाटली हो काय घाबरायचं नाही बिंदस राहायचं आम्ही आहोत ना काय टेन्शन घ्याय घरी बस आहेत बस बस आहेत हो टेन्शन घेऊन हा बोला ना सर हा सर आमच्या लोकलच्या चारी लेडीज डब्याचे स्टाफ हजर आहेत सर जैन सर दादा एक विचारू का हां बोला की तुम्हाला रक्षाबंधनला सुट्टी नसते का आम्हाला कसली आली सुट्टी अहो मी तुमची राखी राहिलीच की भाई नसती या गावाकडं राखी पाठवून दिली येते ना सकाळपासून नाही मिळाला दादा सर दोन मिनिटं इकडे येता का फक्त दोन मिनिटं या ना एक मिनिटा दादा हे तुमच्यासाठी हा अहो घ्या ना पण माझ्याकडं तुम्हाला द्यायला काही बी नाही असू द्याव दादा रात्री अपरात्री प्रवाशी स्त्रीच्या पाठीशी भक्कमपणे उभे हो असतात ते काय कमी तुम्ही असलात की आधार वाटतो असंच पाठीशी उभे राहा माझं स्टेशन आलं दादा केक खा हा गाडीच्या पायऱ्यांवरून प्रवास करणे आणि चालत्या गाडीच्या बाहेर डोकावणे खोक्याचे हो आहे नाते रक्ताचे नाही कर्तव्य आणि विश्वासाचे